Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते पुरंदर तालुक्यातील सासवड येथील प्रशासकीय इमारतीचा उद्घाटन सोहळा साधेपणाने मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे, उपविभागीय अधिकारी वर्षा लांडगे, पुरंदर तहसीलदार विक्रम रजपूत, पुरंदरचे आमदार माननीय संजयजी जगताप, माजी मंत्री विजयबापू शिवतारे, माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदरभाऊ कामथे, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमॅन दिगंबर दुर्गाडे, माणिकराव झेंडे, बबुसाहेब माहूरकर, विजयजी कोलते, महायुतीचे पुरंदर तालुक्यातील सर्वच पक्षातील सर्वच पदाधिकारी, महाविकास आघाडीतील सर्वच पक्षाचे सर्व पदाधिकारी, भोर विभागीय पोलीस उपअधिकारी तानाजी बर्डे, पुरंदर तालुक्यातील प्रशासनातील सर्वच अधिकारी, कर्मचारी, असंख्य नागरिक या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आजचा कार्यक्रम थोडा लवकर घेण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला, कारण मला गेल्या आठवड्यामध्ये असं सांगण्यात आलं मी दौऱ्यावर असताना की प्रांत मामलेदार जिथं बसतात तिथं पाऊस आल्यानंतर लिकेज होतंय आणि ते लिकेज होत असताना इमारत तर झालेली आहे, बहुतेक विभागातलं फर्निचर पण झालेलं आहे आणि त्याचं आता उद्घाटन करण्याची गरज आहे. मधल्या काळामध्ये आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मी, आम्ही तिघंजण एकत्र असताना आता काय झालंय, कुठल्याही पुढच्या महिन्यात कुठल्याही क्षणी आचारसंहिता लागेल आणि आमचे सगळ्यांचे दौरे चाललेले आहेत. पंतप्रधानांचा काल दौरा झालाय, पुन्हा 30 तारखेला वाढवण पोर्टच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं ते येणार आहेत. सेंट्रलचे मिनिस्टर येत आहेत, असे वेगवेगळे कार्यक्रम चाललेले आहेत. आणि आमच्या पण माझी लाडकी मुख्यमंत्री, माझी लाडकी बहीण आणि ज्या राज्य सरकारच्या विविध योजना आहेत त्याही निमित्तानं आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन ते कार्यक्रम घेतोय. त्याकरता मग आमचं असं ठरलं की आता जिथं कुठं इमारती पूर्ण झालेल्या आहेत, परंतु काही उद्घाटनाच्या निमित्तानं काही जणांचं म्हणणं असतं की ह्याच प्रमुखांनी आलं पाहिजे आणि उद्घाटन केलं पाहिजे, तसा आग्रह सोडून त्या बाबतीतली उद्घाटन करावी. परवाच मी 15 ऑगस्टला सकाळी 7 वाजता एका पुलाचं उद्घाटन पुण्यामध्ये केलं. तसं मी आज देखील अचानक ह्यांना सांगितलं जिल्हाधिकाऱ्यांना की आपण उद्याच त्याचं उद्घाटन घेऊ आणि त्याच्यामुळे कदाचित कुणाला पत्रिका मिळाल्या नसतील, कुणाला निरोप मिळाले नसतील. हा साधेपणाने कार्यक्रम करायचा होता. इथं प्रशासन सुरू झालं की आपल्या नागरिकांना जे कोणी कॉमन मॅन ज्याला आपण म्हणतो त्यांची जी काही कामं असतात किंवा पदाधिकाऱ्यांची असतात, काही प्रमुखांची असतात, त्यांना यायला जायला सोपं जावं म्हणून आपण थोडीशी घाईगडबड केली. अर्थात काही त्रुटी राहिलेल्या आहेत, आज मी त्या बघितल्या, त्याच्याबद्दल एसींना मला ज्या सूचना द्यायच्या त्या एसींना मी सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी 15 दिवसाची वेळ मागितलेली आहे. जरी प्रांत आणि मामलेदार आणि काही ऑफिसेस इथं उद्यापासून सुरू होणार असतील तरी तुमच्या कामातनं त्यांना तेवढं तेवढं काम करण्याच्या करता किंवा जे ऑफिसेस चालू झाली, समजा तहसीलदारांचा अँटी चेंबर आहे तिथं काही मी सांगितलं करायला, तर शनिवार रविवार त्यांना सुट्टी असती, शनिवार रविवारच्या वेळेस ते करा, इतर वेळेस त्यांचं वर्किंग काम चालेल आणि इतर जी डिपार्टमेंट तुम्हाला पूर्णत्वाला न्यायची ती न्या. मगाशी चर्चा करत असताना आपल्यामध्ये DYSP office आणि पोलीस स्टेशनचं हे कार्यालय हे जे काही करायचं आहे <clears throat> त्याच्याबद्दल मी आत्ताच DPC मध्ये देखील काही एकदम काही पैसे लागणार नाही, तर काही निधी DPC मधनं देखील देऊ आणि ते कामाला आपण सुरुवात करू. चांगला प्लॅन करा, कारण आता काही काही भागातले भिगवणचा असेल, जंक्शनचा असेल, माळेगावचा असेल, तुमचं सुप्याचा असेल, अशी काही पोलीस स्टेशन खूप चांगली त्या ठिकाणी केलेली आहेत. इव्हन आता CP office Pune, CP office Pimpri Chinchwad, अशी SP office पुणे ग्रामीण ही तिन्ही आपली चांगल्या इमारती आपण सिलेक्ट केलेल्या आहेत आणि त्याचंही काम आपण सुरू करतोय. इथल्या कॉन्ट्रॅक्टरला मी पुन्हा सांगेन की त्यांनी त्याची कामं ठराविक काळामध्ये पूर्ण करून द्यावी. ठीक आहे, आमच्याकडनं बाबा पूर्वी 2014ला किंवा कधी काम सुरू झालं असेल, थोडा डिले झाला असेल, परंतु त्याच्यातून कुठली त्रुटी राहता कामा नये. लाईट काही ठिकाणी कमी पडतोय, तो लाईट एकसारखा पाहिजे. पांढरा तर पांढराच किंवा तुमचा वॉर्म तर वॉर्मच, तर इथं पांढरा त्या ठिकाणी करा. आणि डस्टबिन सगळीकडे ठेवलेत का नाही, एसी एक्झिक्युटिव्ह तुमचं ते काम आहे प्रत्येक ठिकाणी. म्हणजे आता इथं पण प्रमुख लोक बसणार, तिथं डस्टबिन पाहिजे, त्यांच्या सगळ्या चेंबरला डस्टबिन पाहिजे. मी कलेक्टरला एक सुचवलेलं आहे की प्रांत आणि मामलेदारच्या इथं थोडंसं त्यांना स्टेप वगैरे देऊन केलेलं आहे, तसं करण्याची गरज आहे का? ती गरज असेलच तर तसं ठेवलं तर माझी हरकत नाही, पण माझ्या मते ती तशी गरज नाही आहे. त्याच्यावर एक सगळ्यांनी असं समान, म्हणजे ते फार असे काही आता मी इथं बसलो किंवा काही इथं बसले, शेवटी आम्ही सगळे सारखी माणसं, प्रोटोकॉल प्रमाणे कोणतरी प्रमुख असतो तो तिथं बसतो, बाकीचे लोक समोर बसतात, असं ते एकंदरीत आणि आपलं लोकाभिमुख आपल्याला कारभार करायचा आहे. लोकाभिमुख कारभार करत असताना कॉमन मॅन हा देखील केंद्रबिंदू मानून आमच्या प्रांत आणि मामलेदार आणि सगळ्या अधिकाऱ्यांनी तसं येणाऱ्यांशी वागलं पाहिजे. आणि येणाऱ्यांचे पण कुठेही त्यांनी थुंकता कामा नाही. आता मी बघितलं, आता कोण थुंकलंय माहीत नाही, अजून इमारतीचं काम पण म्हणजे कामकाज पण इथं सुरू झालेलं नाही. अशा ज्या बारक्या किरकोळ काही काही त्रुटी राहिलेल्या आहेत त्या त्रुटी 15 दिवसामध्ये संपवाव्यात, कारण आता गणेशोत्सव, गणरायाचं आगमन होत आहे, त्याच्यानंतर पुढं नवरात्र आहे, उद्या दहीहंडी आहे. आता सगळे आपले महत्त्वाचे सण त्या ठिकाणी आपण मोठ्या सार्वत्रिक मोठे लोकसहभागातनं ते पार पाडत असतो आणि त्याचाही आनंद लोकांना घेऊ द्या. परंतु त्याचबरोबर प्रशासनाला इतकी चांगली इमारत करून दिल्यानंतर माझ्या इथं येणाऱ्या नागरिकांना हेलपाटे मारायला नाही लागले पाहिजे. प्रांत मामलेदार, तुम्ही अजून माझ्या हाताखाली काम केलं नाही, सुहास दिवसेंनी केलेलं आहे, एसीनी केलेलं आहे. माझी पद्धत ही आहे कामाची. आता कागद एखादा दिला तर कागद वाचल्या वाचल्या आपल्याला कळतं की काम होणार आहे का नाही. जर होणार नसेल तर सरळ त्याला सांगा की बाबा हे काम होणार नाही, तू सारखं सारखं हेलपाटा मारू नको. ते कशा पद्धतीनं होणार नाही ते त्याला समजून सांगा, नाहीतर उगीच तारखा पडतातच आहे, लोक येतातच आहे, हेलपाटेवारी जा हे करून अक्षरशः ते त्रासून जातात. असं मात्र होता कामा नये. ही खबरदारी माझ्या प्रांतांनी आणि मामलेदार आणि इतर पण जे अधिकारी बसणार आहेत त्या सगळ्यांनी घेण्याची गरज आहे. हा परिसर आता तुमचा झालेला आहे, इथं झाडं चांगल्या पद्धतीने लावा, एन्व्हायरमेंटचा पण विचार करा, स्वच्छता अतिशय चांगली ठेवा. आता इथं काही गाळे आहेत, ते गाळे आपण 11 महिन्याच्या कशा ते कलेक्टरनी सांगावं त्या पद्धतीनं आपण भाड्याने देऊ. त्याचा डिपॉझिट घ्यायचं असेल तर डिपॉझिट घेऊ आणि त्याच्याच मिळणाऱ्या भाड्यातनं आपलं हाऊसकीपिंगचं काम भागलं पाहिजे. बऱ्याचशा ठिकाणी आम्ही तसं केलेलं आहे. आणि देताना कोणालाही गाळा नाही. इथं येणाऱ्यांना काय काय लागतं, समजा स्टेशनरी लागते तर एक गाळा स्टेशनरी करता द्या. कॅन्टीनला लोक चहा पाणी नाश्ता वगैरे एका कॅन्टीनच्या संदर्भातलं एक टेंडर काढा. अजून जी काही गोष्टी लागतात, म्हणजे झेरॉक्स लागतात, आता ते कलर झेरॉक्स अमकं तमकं, त्याच्याकरता एक गाळा द्या. असं ज्या बाबी आवश्यक इथं आहे असं सगळं करून एखादं छोटं मेडिकलचं शॉप द्यावं लागलं तर द्या. जर यांचं सगळं भागून, कारण 5 का 6 गाळे मी त्याच्यामध्ये मगाशी मला दाखवले, तर त्या सगळ्याचा विचार करा. पण उगीच ज्याचा गाडीचा इथं संबंध नाही आणि त्याचं दुकान दिलं ते चालणार नाही. ॲग्रीमेंट करत असताना ते सगळं तसं लिहून घ्या, नाहीतर घेताना मी झेरॉक्सच्या निमित्तानं घेईन आणि तिसरंच काहीतरी तिथं सुरू करीन, त्याच्यातनं पुन्हा सरकारची पण बदनामी, असं पळवाट त्यांना मिळता कामा नये, त्याची खबरदारी घ्या. आणि हे स्वच्छतेला मात्र महत्त्व द्या. तुमचं जसं आपण आपल्या घरी स्वच्छतेला महत्त्व देतो आणि झाडं वगैरे किती आता इथं जरा सडाचा भाग आहे, ॲडिशनलची झाडं वगैरे सध्या वातावरण पण चांगलं आहे, या हवामानाला सूट होतील अशा प्रकारची झाडं काही सावलीची लावा, कारण आपल्या इथं बेसमेंट नाही आहे. त्याच्यावर पार्किंग मला मगाशी म्हणले 101 गाड्यांचं पार्किंग बाहेर आहे. जसं आपण एअरपोर्टला किंवा काही ठिकाणी जातो आणि पार्किंग एरियामध्ये पण झाडं लावून पार्किंग करता येतं. टू व्हीलरचं पार्किंग, टू व्हीलर पण बऱ्यापैकी लोक येणार. आमच्या सासवडच्या परिसरातली लोक जवळची टू व्हीलरने येणार, जरा लांबची फोर व्हीलरने येतील, काही STने पण येतील. अशा पद्धतीने या सगळ्याचा विचार करून त्याची अंमलबजावणी करावी. AC तुम्ही तुमच्या एक्झिक्युटिव्हकडनं काम करून घेणं तुमची जबाबदारी आणि तुम्ही रेव्हेन्यूच्या प्रमुख आहेत, तुमचं काम ह्या बाकीच्या टीमकडनं करून घेण्याचं तुमची जबाबदारी. आणि जे मगाशी सांगितलेले त्याच्या मात्र प्रकर्षाने सगळ्या कुठं छोटी होलं पडली, कुठं काय झालंय ते सगळं टचअप नीटपणे त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं काढून घ्या आणि सगळीकडे हेच ठेवा. ते पडदे ठेवले ना तर ते पडदे नीट साईडला करता येत नाही, सगळे हे होतं, त्यापेक्षा खाली घेतलं वर गेलं तर ते बरं पडतं. अशा पद्धतीनं आपण सगळ्यांनी करा. आणि साधेपणाने कार्यक्रम करायचा होता म्हणून कुठं मंडप पिंडप टाकला नाही, नाहीतर पुन्हा चर्चा नको काही पत्रकारांनी बातम्या, अरे इतका साधेपणाने काय, कुणाची भीती होती का? कुणाची भीती भीती काही नव्हती आम्हाला आणि आम्ही भीतीला भीक पण घालत नाही. त्याच्यामध्ये लवकरात लवकर ही सर्व्हिस, त्याच्यातनं सेवा आम्हाला आमच्या नागरिकांना, पुरंदरवासियांना देता यावी म्हणून ही घाई गडबड त्या ठिकाणी केली. इव्हन पुण्यात पण आज आम्ही जवळपास 4 ह्याचं भूमिपूजन केलं, मोठ्या मोठ्या इमारती, 100-100 कोटी रुपयाच्या इमारती, पण तिथं पण सभाबिभा काही नाही. भूमिपूजन करून बोर्ड लावताना मात्र आपला ठरल्याप्रमाणे त्या डिपार्टमेंटच्या मिनिस्टर येऊ किंवा न येऊ त्याचं नाव टाकायचं. मी बघितलं ते टाकलेलं आहे, म्हणजे तो प्रोटोकॉल पाळला गेलेला आहे. त्या पद्धतीनं <clears throat> पुढचे पण काही राहिलेले असतील तर ते लवकर करा. अजून काही सन्माननीय लोकप्रतिनिधींनी चांगल्या <clears throat> सूचना स्वागतार्ह केल्या तर त्याही सूचनांचा आदर करा. आणि स्वच्छतागृह महिलांचं आणि पुरुषांचं जे आहे तिथं स्वीपर साधारण रोज असला पाहिजे, कारण प्रत्येक फ्लोअरला स्वच्छतागृह आहे, बरोबर ना? तर त्या पद्धतीनं स्वीपर असला ना तर वास येणार नाही, कारण आपले पश्चिम इकडे आहे आणि नेमके टॉयलेट ब्लॉक इकडे आलेत, वारं आलं की इकडे शिराल वास. त्याच्यावर स्वच्छ सार्वजनिक जरी बाब असली तरी स्वच्छता त्या ठिकाणी ठेवा आणि कॉक बिक सगळे चालू असले पाहिजे. तुम्ही वॉश बेसिनला आपले ठरलेलं आहे, जिथं सार्वजनिक बाबी आहे तिथं प्रेस करून जेवढं पाणी येईल तेवढंच तसले घ्यायचे, उगीच ते खोलून कायमचं कॉक चालू आहे ते तसलं नाही. आता एअरपोर्टला पण प्रेस करणारेच आहेत, प्रेस करून नाही पायानी तर पायानी दाबत बसतील आणि पाय नाही दिसला कुठं तर काहीतरी तोडून बिडून टाक, कारण पायाचं कुणाला फार ठराविक लोकांना माहिती लागतं, तर ते तसं करून घ्या. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतील पण त्या गरजेच्या आहेत, कारण जास्त आमचे समाज इथं येत असतो, कारण सगळेच ऑफिस सेंट्रल बिल्डिंग म्हणूनच आता ही ओळखली जाणार. आणि ते पोलिसांचं पण करून टाकू. ठीक आहे, अजून कुठलं काय असेल तर सांगा, डीपीसीच्या मध्ये म्हणजे गरज पडली तर ते पण आम्ही करू. ओके, पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत, धन्यवाद. आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने याचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो.